नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पांढरूण ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार प्रकरणात कारवाईचा प्रश्न ऐरणीवर. नरसिंग आनंदासिंह पवार यांचे सरपंच व ग्रामसेवकांवर थेट आरोप. पांढरूण ता. मालेगाव येथील ग्रामपंचायतीत सन दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस या कालावधीत विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते नरसिंग आनंदासिंह पवार यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हा परिषद नाशिककडे लेखी तक्रार दाखल केली होती. तक्रारीची दखल घेऊन संबंधित बीडीओ बीडीओ यांच्यामार्फत चौकशी करण्यात आली. या चौकशीत पांढरूण ग्रामपंचायतीचे तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांनी कामांमध्ये आर्थिक घोटाळा केल्याचे आरोप प्राथमिक चौकशीत सिद्ध झाल्याचे स्पष्ट झाले असून त्याचा अहवाल उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. मात्र इतका कालावधी लोटूनही अद्याप कोणतीही ठोस दंडात्मक कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप पवार यांनी केला आहे. यानंतर त्यांनी विभागीय आयुक्त नाशिक रोड यांच्याकडेही तक्रार अर्ज सादर केला. विभागीय आयुक्तांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना संबंधित प्रकरणात तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने मालेगाव पंचायत समितीला एकूण चार वेळा स्मरणपत्रे पाठविण्यात आली. तरीसुद्धा पांढरूण येथील सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर अद्याप दंडात्मक कारवाई, पदमुक्ती किंवा गैरवापर झालेल्या रकमेची वसुली करण्यात आलेली नाही. नरसिंग आनंदासिंह पवार यांनी असा गंभीर आरोप केला आहे की मालेगाव पंचायत समितीतील काही अधिकारी संबंधितांना वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक कारवाई टाळत आहेत. जर या प्रकरणात कारवाई झाली नाही तर पंचायत समिती कार्यालयासमोर कुठल्याही क्षणी आत्मदहन करण्यास भाग पाडले गेले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी मालेगाव पंचायत समिती प्रशासनाची असेल, असा इशाराही त्यांनी यापूर्वी दिला होता. मात्र तरीही प्रशासनाकडून याची दखल घेतली जात नसल्याने अखेर माध्यमांसमोर ही बाब उघड करण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ग्रामपंचायतीकडून सन दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत अनेक विकासकामे केवळ कागदोपत्री दाखवण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. प्रत्यक्षात ही कामे न करता सरपंच व ग्रामसेवक यांनी शासन निधीचा गैरवापर केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे या सर्व कामांची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि गैरप्रकारातून खाल्लेल्या रकमेची संबंधितांकडून वसुली करण्यात यावी, अशी ठाम मागणी नरसिंग आनंदसिंह पवार यांनी केली आहे.
काय नाव भाऊ आपलं?
मी नरसिंग आनंदसिंग पवार, मौजे पांढरूण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून पांढरूण ग्रामपंचायत येथे दोन हजार पंधरा ते बावीसपर्यंत अनेक कामात भ्रष्टाचार घोटाळा करण्यात आलेला आहे. त्या घोटाळ्याची चौकशी जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडे तक्रार अर्ज केल्यानुसार त्यांच्या आमच्या तक्रार अर्जानुसार बी डी ओ साहेबांनी चौकशी केली. चौकशीत सरपंच, ग्रामसेवक यांच्यावरती भ्रष्टाचार घोटाळ्याचा आरोप सिद्ध झालेला आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो अहवाल पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यावरती कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. नंतर आम्ही महसूल विभागीय आयुक्त साहेब साहेब नाशिक नाशिक रोड रोड यांच्या यांच्याकडे तक्रार अर्ज केला. त्यांनी जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब यांना कारवाईचे आदेश दिलेले आहेत. सी ओ साहेबांनी मालेगाव पंचायत समितीला एकूण चार स्मरणपत्र दिलेले आहेत. सर पांढरूण येथील सरपंच, ग्रामसेवक यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून यांना पदमुक्त करून आणि यांच्याकडून रक्कम वसूल करण्यात यावी असा आदेश असून सुद्धा स्थानिक मालेगाव पंचायत समितीचे काही अधिकारी आहेत, ते संबंधितांना वाचवण्यासाठी कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहे. जर कारवाई झाली नाही तर मी पंचायत समितीसमोर कुठल्याही क्षणी आत्मदहन करून घेईल, याची सर्वस्वी जबाबदार मालेगाव पंचायत समिती प्रशासनाची राहील. पांढरूण ग्रामपंचायतीकडून दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत काही कामं फक्त कागदपत्री दाखवण्यात आलेले आहेत आणि प्रत्यक्ष कामं न करता ग्रामपंचायतीकडून सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडून पैसे काढण्यात आलेले आहेत. त्याही कामांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी.
कोणी काढलेले पैसे?
सरपंच, ग्रामसेवक.
टोटल किती रक्कम आहे ती?
टोटल बरीच रक्कम आहे साहेब.